आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्न समारंभ म्हटलं की भरपूर सारे पदार्थ बनवले जातात, वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात, वेगवेगळे मिष्ठान्न बनवले जातात, वेगवेगळे भाताचे प्रकार बनवले जातात. पण त्यापैकी एक पदार्थ असा असतो जो की सगळ्यात वेगळा असतो, तर तो म्हणजे ही मिरची. ही मिरचीचे लोणचं नाहीये, ही ताबडतोब बनवली जाते. ह्या मिरचीमुळे जेवणामधली अजून रुची वाढते. जेवणामध्ये ही मिरची दिली ना तर मन खुश होऊन जातं. लग्नातील कार्यात ही मिरची 100% बनवलीच जाते. तुम्ही सुद्धा ही मिरची कधी ना कधी लग्न समारंभामध्ये खालीच असेल आणि पटकन क्लिक झाला असेल, अरे बापरे ही मिरची कशी बनवली असेल. तर आज तीच मिरची आपण घरी बनवणार आहोत. कसं बनवायचं स्टेप बाय स्टेप सांगते. सगळ्यात आधी मिरचीची ओळख करून घ्यायची. बाजारामध्ये भरपूर साऱ्या प्रकारच्या मिरच्या सध्या अवेलेबल आहेत. आता इथे ओळख कशी करायची, एक असते हिरवी गार काळपट कलरची लवंगी मिरची, खूप तिखट असते, ती आपल्याला घ्यायची नाहीये. दुसरी असते परफेक्ट हिरवागार कलर असलेली लांबट अशा प्रकारची मिरची, तर ही मिरची आपल्याला घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला ही मिरची कट करून घ्यायची आहे, मधोमध अशी स्प्लिट करून घ्यायची आहे. मिरची जेव्हा तेलावर आपण टाकतो त्यावेळेला त्यातली जी हवा असते ती बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असते आणि जर आपण त्याला मधोमध कट केलं नाही तर ती बाहेर येऊ शकते, म्हणजे तिला बाहेर येण्याचा मार्ग सापडत नाही आणि ती मधोमध फुटली जाते आणि तिचा चटका आपल्याला लागू शकतो. तर हेही काळजी घ्यायची आहे, जेव्हा कधी तुम्ही मिरची तेलावर टाकत असता त्यावेळेला आपल्याला मिरची नेहमी मधोमध कट करून घ्यायचीच आहे. बरं, ह्या मिरचीची खासियत तुम्हाला सांगते. आता जर तुम्ही ही मिरची खाऊन बघितली, चाखून बघितली तर ही तुम्हाला अतिशय तिखट लागणार आणि जेव्हा आपण ती तेलावर टाकतो त्यामधला तिखटपणा एकदम गायब होतो, अजिबात तिखटपणा राहत नाही. म्हणून त्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर एक लवंगी मिरची टाकली तरी चालेल. सगळ्या मिरच्या आपण इथे कट करून घेतलेल्या आहेत, बारीक करून घेतलेल्या आहेत, मधोमध एक कट देऊन घेतलेला आहे, कारण मिरची मोठी आहे म्हणून आपण मिरची दोन भागामध्ये कट करून घेतलेली आहे. खमंग फोडणी देऊया. सगळ्यात आधी तेल तापत ठेवलं होतं, तेलामध्ये अर्धा चमचा फोडणीसाठी मोहरी टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. हिंग जरूर टाकायचा आहे, हिंगामुळे मिरचीला खमंगपणा येणार आहे. आता या खमंग फोडणीवर आपली मिरची आहे ती परतून घ्यायची आहे. बरं, आता आपल्याला पटकन क्लिक होईल, पटकन आपल्याला आपल्या डोक्यावर आपल्या ताण पडेल की ती मिरची फक्त तिखट नसते, फक्त खमंग नसते, तर ती थोडीशी आंबट चवीची सुद्धा असते, म्हणजे चटपटीत असते. खमंग तर असतेच पण चटपटीतपणा सुद्धा त्यामध्ये असतो. तर तो चटपटीतपणा येतो कुठे? तर आता इथे आपण मिरची 2-3 मिनिटं वाफवून झाकण ठेवलं होतं, अगदी 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा मिरची परतून घ्यायची आहे आणि पुन्हा 2 मिनिटाचं झाकण ठेवायचं आहे. एकंदरीत आपल्याला मिरची ही छान अशी वाफवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली मिरची मस्त अशी झालेली आहे, सॉफ्ट झालेली आहे. गॅसची फ्लेम फक्त मीडियम ठेवायची आहे जेव्हा आपण ही मिरची वाफवण्याकरता झाकण ठेवतो त्यावेळेला. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर आपण झाकण ठेवूया, अगदी उकळी येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं. छान अशी उकळी आलेली आहे, मिरची आपली व्यवस्थित शिजलेली आहे. यामध्ये आता आपण टाकूया बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. तर हा शेंगदाण्याचा कूट यामध्ये आवर्जून टाकायचा आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे, हळदीमुळे मिरचीला छान असा कलर येतो.
आता एक लक्षात आलं असेल तुमच्या, मी मगाशी म्हटलं की आपल्याला चटपटीतपणा जाणवतो, तर चटपटीतपणासाठी आपण टाकतोय थोडंसं लोणच्याचं खार. हा इंग्रेडियंट वाढवला ना तुमची मिरची एकदम चटपटीत होणार, तोंडाला लगेच पाणी सुटल्यासारखं होतंय. जसं लोणचं बघितल्यावर आपल्याला लगेच तोंडाला पाणी सुटतं, तसंच ही मिरची बघितल्यावर लगेच तोंडाला पाणी सुटतं, एवढी खमंग ही मिरची होते. 2 मिनटं झाकण ठेवलं होतं, झाकण काढून आपल्याला त्यातलं सगळं पाणी आहे ते कमी करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस एकदम लो टू मिडियम ठेवायचे आहे, हाय करू नका. आणि इथे आता तेल सुटेपर्यंत आपल्याला वेटिंग करायचं आहे. अगदी तेल सुटलं ना की आपली ही जबरदस्त टेस्टवाली मिरची तयार. अगदी कमी वेळ लागतो आणि रुची आहे ना या मिरचीची, काय बहार बहार म्हणजे एक नंबर. अशी मिरची तुम्ही घरी बनवा, तुमच्याकडे काही कार्य असेल तेव्हा बनवा, चालेल. आणि ही मिरची ना जबरदस्त तर असतेच. लग्न समारंभामधली मिरची आपण घरी बनवली आहे याचा विश्वास ठेवा, कमाल लागते, कमाल लागते. बघा तुम्ही सुद्धा एकदा बनवूनच बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, माझ्या पद्धतीने बनवलेली मिरची तुम्हाला आवडली तर प्लीज ह्या रेसिपीला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा वेगवेगळ्या आणि नवीन कन्सेप्ट असलेल्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. आणि एक लक्षात ठेवा, आपली व्हिडिओ दररोज सकाळी 10 वाजता येते. तोवर खा प्या आणि मस्त राहा.